हे तुम्ही भिडा किती, मला लाडा किती, तुम्ही भिडा किती, मला लाडा किती, द्या द्यायचा जेवढा त्रास, द्या द्यायचा जेवढा त्रास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
जोपर्यंत माझा शिवसैनिक जिवंत आहे तोपर्यंत या मतदारसंघावर शिवसेनेचाच भगवा फडकणार, यात कोणत्याही प्रकारची शंका अप्पा आमच्या मनामध्ये राहिलेली नाही.
आमदार महेंद्र थोरवे यांनी शिवसेनेत बंडखोरी केल्यानंतर eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली नवं राजकीय पर्व सुरू केलं. मतदारसंघाचा मागे पडलेला विकास भरून काढत अल्पावधीतच हजारो कोटींचा निधी मतदारसंघासाठी आणून ऐतिहासिक कामांचं लोकार्पणसुद्धा eknath shinde यांच्या हस्ते करण्यात आलं. मध्यंतरीच्या काळात राजकारणात झालेली खडाजंगी महायुतीच्या मुळावर उठली. ह्याच राजकीय वादाचे पडसाद व्यापक स्वरूपात karjat Khalapur मतदारसंघावर उमटले. मतदारसंघात इच्छुक उमेदवारांची संख्या वाढली आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये वाद सुरू झाले. शिवसेना शिंदे गट, rashtravadi आणि भाजपा या प्रमुख तीन घटक पक्षातील नेत्यांनी मतदारसंघावर दावा ठोकला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या राजकीय खुर्चीला चॅलेंज निर्माण झालं. पण शांत बसतील ते महेंद्र थोरवे कसले? बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा जपणारे महेंद्र थोरवे यांची आक्रमकता संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात गाजत असते. आक्रमक शिवसैनिक म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेली तुफान भाषणबाजी राजकीय वादळ निर्माण करते. जर वादच करायचा आहे तर उघडपणे करा असं आवाहन करत karjat खालापूर मतदारसंघावर भगवाच फडकणार असं छातीठोकपणे आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितलं. एकीकडे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात सुरू असणारं राजकारण एका वेगळ्याच पातळीवर येऊन पोहोचलं. त्यामुळे नाईलाजाने शांतता सोडून आमदार महेंद्र थोरवे यांना प्रचंड आक्रमकतेने पलटवार करावा लागला. महायुतीच्या तिकिटासाठी असलेल्या वादाला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न करत हे तिकीट शिवसेनेचं आणि उमेदवार पुन्हा मीच असा ठाम शब्द महेंद्र थोरवे यांनी दिला. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा जल्लोष करण्याचं निमित्त मिळालं.
अनेक दिग्गज राजकीय नेत्यांना टीकेच्या धारेवर धरत आमदार आहे, 3 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत राजकारणापेक्षा विकासाचा मार्ग निवडतो असं सांगणारे व्यक्ती म्हणजे महेंद्र थोरवे. नुकत्याच झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्याला कार्यकर्त्यांसोबत प्रचंड मोठं शक्ती प्रदर्शन करत आमदार महेंद्र थोरवे यांनी राजकीय शक्ती काय असते त्याचा डेमो दिला. त्यामुळे आगामी काळात विधानसभा प्रचार आणि निवडणुकीच्या जल्लोषात आमदार महेंद्र थोरवे यांच्यासोबत कार्यकर्त्यांची मोठी फौज दिसणार आहे. पक्षप्रवेश सोहळ्यादरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी एक राजकीय युद्ध आरंभ करत आहे असे संकेत दिले. वज्रमूठ करत या राजकीय युद्धासाठी प्रचंड ताकद आणि समर्पण घेऊन मी उभा आहे असा इशारा आमदार महेंद्र थोरवे यांनी अनेक दिग्गज नेत्यांसमोर दिला. त्यामुळे समोर कितीही विरोधक येऊ द्या, त्यांना मी एकटाच बास असं ठणकावून सांगत आमदार महेंद्र थोरवे पुन्हा एकदा विधानसभेच्या दिशेनं निघाले आहेत.
ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी आमच्या लक्षात आलेल्या आहेत आणि त्या अडचणी कशा पार करून जायचं हे महेंद्र थोरवेला चांगलं माहित आहे.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.